आपल्या गोष्टीचे नाव आहे चतुर हिराबाई. एका गावात हिराबाई नावाची एक हुशार गाय राहत होती. हिराबाई फारच चतुर होती, त्यामुळे तिचे नाव चतुर हिराबाई असे पडले होते. तिचे मित्र होते कोंबडा कोंडू, कुत्रा कुत्र्या आणि मांजर मनी. एके दिवशी गावात एक मोठा ससा आला. तो सगळ्यांना म्हणाला, मी तुमच्या सगळ्या गोष्टी खाणार आहे. त्यामुळे गावकरी खूप घाबरले. हिराबाईने आपल्या मित्रांना बोलवले आणि म्हणाली, आपल्याला काहीतरी करावं लागेल. ससा चतुर आहे, पण आपणही काही कमी नाही. कोंडूने पहारा दिला. कुत्र्या आणि मनीने सगळीकडे शोधून पाहिले आणि हिराबाईने एका मोठ्या झाडाखाली सश्याच्या पायाला बांधून ठेवले. ससा खूप धडपडला, पण नंतर त्याला समजलं की हिराबाई आणि तिचे मित्र खूपच चतुर आहेत. शेवटी सशाने गाव सोडले आणि गावकरी पुन्हा आनंदाने राहू लागले. तर मग मुलांनो, आज आपल्याला या गोष्टीतून असे शिकायला मिळाले की चतुराईने आणि मित्रांच्या मदतीने कोणतीही अवघड समस्या सोडवता येते.